नमस्कार सर्वांना, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही म्हणाल आज कुठे आली आहे, तर मी आज आली आहे कोपरगाव तालुक्यातील धामोरी येथे धर्मनाथ बीजेचा कार्यक्रम आहे. तसा हा व्हिडिओ आहे दोन हजार तेवीसचा, पण मी शेअर करते दोन हजार चोवीसमध्ये. तर का शेअर करते हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच. तर धर्मनाथ बीजेचा कार्यक्रम आहे इथे आणि मी आले, तर हा कार्यक्रम कसा असतो हे बघण्यासाठी तुम्ही आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि इथं मी व्हॉइस ओव्हर करते, मी जे बोलले होते त्याचा काय आवाज म्हणजे तिथं जो कार्यक्रम चालू आहे त्यामुळे आवाज काय स्पष्ट आला नाही, तर म्हटलं तुम्हाला कळणार नाही, त्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हर करते. आणि इथं एंट्रीला सकाळी सकाळी मस्त अशी रांगोळी काढली होती. धर्मनाथ बीजेचा खूप मोठा कार्यक्रम असतो, जे की म्हणजे नऊ दिवसाचे पारायण बसतं आणि शेवटच्या नवव्या दिवशी धर्मनाथ बीज म्हणून हा कार्यक्रम असतो. आणि तिथं पारायण वगैरे बसलेले असतात. नवव्या दिवशी एक सामूहिक अध्याय घेतला जातो. तर इथं सामूहिक अध्याय चालू होता, सकाळी आठपासून सुरू होतं. आणि म्हटलं चला सकाळी सकाळी दर्शन घेऊन टाकू, कारण दुपारी खूप गर्दी होती, त्यामुळे रुही आणि मी इकडे आले सकाळी सकाळी दर्शनाला. तर आम्ही दर्शनं घेतले आणि मंदिराचा परिसर बघा, सकाळी काही एवढी गर्दी नव्हती. जे पारायण चालू होतं ते पारायणवाले बसलेले होते, त्यामुळे त्यांचं ते पारायण चालू होतं. इकडं बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला पुढे आता चालत दाखवतेच. तर इथं होम पेटलेला होता, तर म्हटलं चला होममध्ये नारळ टाकू, त्यामुळे मी गेली नारळ आणायला. आणि इकडं मग आमच्या रुईच्या हाताने मी टाकते नारळ. तर रुई घाबरत होती आणि रुई पण आज मस्त अशी तयार झाली, तिला मजा वाटत होती. तिने म्हणजे लहानपणापासून हा कार्यक्रम बघितलेला होता, पण मग थोडं कळायला लागल्यानंतर हा कार्यक्रम ती पहिल्यांदाच बघत होती. त्यानंतर इकडं आम्ही घेतलं महादेवाचं दर्शन आणि तिला खूप मजा वाटत होती बरं का. आज सकाळी ती लवकर उठली, सर्व केलं. तर इथं बसले होते नऊ दिवसाचे पारायण आणि पारायणाला खूप गर्दी होती, बघू शकता तुम्ही. आणि आज होता शेवटचा दिवस म्हणजे नववा दिवस आणि एक्केचाळीस सॉरी चाळीसावा अध्याय इथं कॉमनमध्ये घेतला जातो. तर इथं त्या अध्यायाचं पठण चालू होतं. सकाळी आठ वाजेपासून हा कार्यक्रम सुरू होतो, त्यामुळे ज्यांना कुणाला जायचं असेल त्यांनी ह्या कार्यक्रमाला आवर्जून जा. यावर्षी हा कार्यक्रम आहे रविवारी आणि रविवार म्हणजे येते अकरा तारीख, अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशीचा हा कार्यक्रम आहे. तसा हा व्हिडिओ जुना आहे, पण मग यावर्षी हा कार्यक्रम आहे अकरा फेब्रुवारीला आणि कुणाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. सकाळी आठपासून कार्यक्रम सुरू होतो, त्यामुळे आठ साडेआठला तुम्ही हजर राहिले तर खूप छान, कारण जी पालखी वगैरे असती तो कार्यक्रम असतो. आणि तुम्ही माझं जुनं चॅनल होतं त्या चॅनलवर माझा अडबंगीनाथ तपोभूमीच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं, त्यामुळे म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करू. तर हा व्हिडिओ त्यामुळे शेअर करते मी. त्या चॅनलवर काय हा व्हिडिओ टाकला नव्हता, म्हणजे शूट केलेला होता पण टाकला नव्हता. म्हटलं चला माझ्यामुळे कुणाला जर फायदा होत असेल तर मग हा व्हिडिओ शेअर करू.
त्यानंतर अध्याय वाचून झाल्यानंतर इथं जे गोरक्ष चिंच होती ती दिली जाते प्रसाद म्हणून. आणि एक एक जे अध्यायाला कापड असतं ते कापड, हे नारंगी कलरचं कापड आणि एक चिंच अशी दिली जाते. ह्या चिंचेला खूप महत्त्व आहे, म्हणजे खूप फायदे या चिंचेचे, म्हणजे ज्यांनी घेतले तेच. तर ही जी हातात दिसते काकांच्या ती आहे ती चिंच. त्यानंतर इथं अध्याय वगैरे झाले आणि त्यानंतर मी आले घरी. तर आईचं घर गावातच आहे, त्यामुळं कसं आता भिक्षा फेरी वगैरे निघल तर या वड्यांना खूप मान असतो. तर आई कडत होती हे वडे, तर हे मिक्सर आईचे वडे असतात ते. त्यानंतर इकडे निघाली भिक्षा फेरी आणि खूप सारा अशी गर्दी होती. आणि भिक्षा फेरी मागं कसं म्हणजे पुढे पालखी जाती आणि त्यानंतर पाठीमागे ना जे भिक्षा मागणारे असतात भिक्षुक, ते भिक्षा मागतात, अलक निरंजन म्हणून भिक्षा मागतात. आणि ती भिक्षा घेतल्यानंतर त्याच भिक्षेचा प्रसाद म्हणून वाटप केला जातो जेवणाच्या वेळी. त्यामुळे बरेच जण भिक्षा मागतात आणि भिक्षा मागितलेली चांगली असते आजच्या दिवशी. त्यामुळे इथं जे कोणी भाविक येतील, म्हणजे जे पारायणाला बसले ते किंवा मग दुसरं कोणी जरी आलं तरी सर्वजण भिक्षा मागू शकता. तर इथं भिक्षा वाढायची असते आणि ही चालली आहे पालखी, बघू शकता तुम्ही. तर मी जेवढा शूट केलेला आहे तेवढा हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या. आणि धर्मनाथ बीजेच्या कार्यक्रमाला तुम्हाला जायचं असेल तर आवर्जून जा. यावर्षी काय माझं या कार्यक्रमाला जायला शक्य होणार नाही, कारण पुढे आले थोड्याच दिवसात बहिणीचं लग्न, तर मग मी परत आठ एक दिवसांनी गावी जाणार आहे, त्यामुळे मी यावर्षी या कार्यक्रमाला जाणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला, कारण ह्या व्हिडिओचं म्हणजे खूप सारा असं आपण कसं आता त्या गावात राहिलेलो आहे, त्यामुळे त्या गोष्टीबद्दल आपल्याला खूप नवं वाटतं, अप्रूप वाटतं. आणि मी हा व्हिडिओ शूट केला आहे तर तो म्हटलं का नाही तुमच्याशी शेअर करायचा, त्यामुळे मी हा शेअर करते. आणि बघू शकता किती म्हणजे आजी आहे तरी पण त्या म्हणजे भिक्षा फेरी मागे चाललेल्या आहेत. आणि भिक्षा फेरी जवळजवळ आहे ना म्हणजे नऊच्या दरम्यान निघतीच, कारण एक एक तास आहे ना अध्यायाचं पठण होतं, जवळजवळ पाऊण तासात होऊन जातं. आणि त्यानंतर मग लगेच पाच दहा मिनिटात भिक्षा फेरी निघते. तर भिक्षा फेरी जवळजवळ एक दीड तास चालते. त्यानंतर मग कीर्तन वगैरे होतं. तर पुढे आता व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व समजेलच. आणि इथं भिक्षा फेरी मागं बघू शकता बरेच लोक आहेत, छोटे छोटे मुलं, म्हणजे सगळेच जण लवकर येतात आणि भिक्षा मागतात. तर इथं अलक निरंजन आदेश म्हणून भिक्षा वा मागितली जाते. आणि इथं मम्मीने बनवलं आहे पोळ्या आणि त्यावरती ते डाळीचे, उडदाच्या डाळीचे जे वडे आहेत ते वडे त्या या दिवशी ह्या वड्यांना खूप मान असतो. कारण काय तर मी चॅनलवर एक व्हिडिओ शेअर केला आहे गोरक्षनाथाचा मंदिरातला, त्या मंदिरातल्या व्हिडिओत मी सर्व काही शेअर केलेलं आहे तुम्हाला. अडबंगीनाथ तपोभूमीतला व्हिडिओ शेअर केलेला आहे, ते म्हणजे वडे का करतात त्याच्या मागची काय गोष्ट ही सर्व मी शेअर केलेली आहे. तर तो व्हिडिओ देखील नक्की बघा तुम्ही, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि इथं बघा सगळे म्हणजे भिक्षा मागताय आणि भिक्षा वाढताय. तर ही आहे माझी मम्मी आणि हा आहे माझ्या काकांचा मुलगा आणि ही माझी बहीण आणि इकडे रुही, सर्वजण आहेत. आणि कसं भिक्षा जेवढी वाढली आपण तेवढी चांगलीच असते. आणि गावात कसं आता हा खूप आनंदाचा वातावरण असतो या दिवशी. तर इथं पालखी पुढे गेली आहे आणि पालखी मग सर्व गावात फिरते आणि त्या पालखी मागे मग सर्वांनी अशी भिक्षा मागायची असते.
इथं मग आता मी पण वाढते, कारण वाढलेली चांगली असते, त्यामुळे इथं मी पण वाढते, बघू शकता तुम्ही. आणि जे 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 असे मागायला येतील त्यांना आपण द्यायचं, झोळी कधीच रिकामी नाही जाऊ द्यायची असं. त्यामुळे आई ना खूप साऱ्या पोळ्या आणि वडे करत असती, जरी उरल्या तरी मग नंतर मंदिरात देऊन येता येता. त्यामुळे मग जेवढे घराजवळ येतील तेवढे आणि नंतर मग बाहेर तिथं जाऊन देऊन यायचे. तरी तर आता मी पण चालली आहे भिक्षा फेरीला. तर सर्वजण गेलेत, पण म्हटलं चला मागून मी जाऊ, कमीत कमी पाच घरं जरी आपण मागून आणले तरी चांगलं असतं. त्यामुळे आता मला माहिती आहे, त्यामुळे म्हटलं चला जाऊ, तर मी निघाले आता. त्यानंतर इकडे आले शाळेतले मुलं. तर इथं आहे पाचवी ते दहावीची शाळा आणि या मुलांना कसं वाढण्याचं काम असतं, त्यामुळे ते मुलं येतात. आणि इथं मुली खेळताय लेझिम आणि मुलांकडे झांज असं असतं. तर कार्यक्रमामध्ये म्हणजे ते पण सहभागी होतात आणि मुली खूप छान खेळतात बरं का, मला खूप आवडायचं. पण तेव्हा कसं म्हणजे आमच्या वर्गाला जेव्हा चान्स भेटला होता तेव्हा मी नाही घेतला काही कारणास्तव, आणि मला असं वाटतं की तेव्हा घेतला असतं तर बरं झालं असता. तरी इथं भिक्षा फेरी आली, बघू शकता तुम्ही. आणि मुलींचं झांज खेळणं मला खूप आवडतं बरं का. आणि आजचा कार्यक्रम म्हटला तर मग वाढणं वगैरे मुलांकडंच असतं शाळेच्या, पाचवी ते दहावीची शाळा आहे तिथं. आणि छोटी पण मुलांची शाळा आहे, पण छोट्या मुलांना काय म्हणजे कार्यक्रमाला वाढणं वगैरे हे काही जमत नाही, त्यामुळे त्यांना नसतं. कारण कसं आमटी वगैरे तिथं केलेली असते, ती गरम असते, मग ती नको वाढायला बा, मग छोट्या मुलांना नसतं. पण मग तर भिक्षा फेरी झाल्यानंतर इथं सुरू झालं आहे कीर्तन. तर आम्ही आलो आहे कीर्तनाला. कीर्तन, आरती आणि महाप्रसाद असा सर्व कार्यक्रम आटोपून मगच मी घरी जाणार आहे आता. आणि इथं बघा रुई पण बसली, मस्त कीर्तन चालू आहे, तर ऐकत आता पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही, मी कंटिन्यू करते. तर कीर्तन झालं, आरती झाली आणि त्यानंतर मग आता हा वेळ असेल दीड ते दोनच्या दरम्यान असा. तर त्यावेळेस इथं सुरू झाला आहे महाप्रसाद. तर आम्ही बसलो प्रसाद घ्यायला, कारण रुईला पण भूक लागली होती. तर मग पहिल्याच पंक्तीत बसलो, कारण रुईचं चाललं होतं जेवायचं जेवायचं, आणि घरी तर काय ती काय जेवली नव्हती त्यामुळं. आणि मुलांना कसं असं काही जर कुठं जर आपण बाहेर गेलो ना तर ते अजिबात जेवती नाही. तर इथं घेतोय आम्ही महाप्रसादाचा लाभ. तर प्रसाद घेऊन झाला आणि त्यानंतर इथं जी यात्रा भरलेली होते त्या यात्रेत आम्ही गेलो आणि यात्रेत थोडंसं फिरलो आणि त्यानंतर निघालो घरी. तर चला मग आजच्या हा धर्मनाथ बीजेचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छानशा व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.